ज्याप्रमाणे आता सगळं प्रशासनाकडनं ज्या जे विकास कार्य येते, जे जे प्लॅन्स येतात, ते कुठेतरी आदिवासी समाजाचा ऱ्हास करण्यासाठी येतात का? काय वाटतंय, काय सांगा?
मॅडम, ऱ्हासच करण्यासारखे आहेत, कारण की एकतर आदिवासींना कुठेतरी विश्वासात घेतलं जात नाही आहे. त्याचबरोबर कुठल्या तरी इंग्लिश न्यूजपेपरमध्ये आर्टिकल टाकणार आणि त्याच्या 20 दिवसानंतर आदिवासी किंवा आदिवासींना माहिती पडणार, तर हे कुठेतरी आमच्यावर अन्याय आहे. आम्हाला आमची बाजू मांडण्याचा अधिकार आहे आणि हेही आमच्याकडून हिरावून घेण्याचा प्रयत्न शासन करत आहे. आमचे हक्क आणि अधिकार या ठिकाणी आहेत. आम्ही आमचे वनहक्क दावे या ठिकाणी सबमिट केलेले आहे आणि शासन निर्णय काय सांगतो वन हक्कामध्ये की जोपर्यंत ते दावे पूर्णपणे त्यांचा निकाली लागत नाही किंवा त्याच्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत तुम्ही इथे डेव्हलपमेंट वर्क करू शकत नाही. आणि अशातच मास्टर प्लॅनचा ड्राफ्ट आउट पण रेडी होतो आणि त्याच्यामध्ये जर 30 दिवस आम्हाला देतात आहे, तर हा कुठेतरी एक आमच्यावर अन्याय आहे.
आणि जो तुम्ही म्हणता की 400 पानांचा जो अहवाल त्याने तयार केला होता, त्या अहवालाची कोणालाच काहीच त्याच्यामध्ये म्हणजे तीळ मात्र पण कोणालाच काहीच माहिती नव्हतं याबद्दल आणि अचानकच तो अहवाल प्रसिद्ध करण्यात आला. त्याबद्दल थोडी म्हणजे काय अभ्यास केला, कोणी अभ्यास केला आणि काय काय तुम्हाला समजलं?
मॅडम, बघायचं झालं तर आदिवासी भागांमध्ये शिक्षणाचा प्रभाव खूप कमी आहे. त्याच्यामध्ये काही सुशिक्षित मुलं आहेत, परंतु त्यांना एवढं इंग्लिश लँग्वेज एवढी समजत नाही. त्याच्यामुळे 400 पानाचं ते वाचणे, त्याचा अभ्यास करणे हे एखाद्या एक्सपर्टलाही हे होईल की याच्यामध्ये सजेशन आणि ऑब्जेक्शन कसं आम्ही देऊ. तर जी तरुण मुलं आहेत त्यांनाही खूप कठीण आहे. त्याच्यामुळे आम्हाला शासनाकडे हीच मागणी आहे की तो मराठीमध्ये मसुदा रेडी करावा आणि आम्हाला जास्तीत जास्त म्हणजे 30 ते 60 दिवस, 60 ते 90 दिवस आम्हाला द्यावे, जेणेकरून आमचे जे सजेशन आणि ऑब्जेक्शन आम्ही व्यवस्थितपणे मांडू.
मंत्रालयामध्ये गेला होता?
किती कुटुंबाचे किती आदिवासी पाडे मुंबईमध्ये आहेत ते रस्त्यावर?
सर, चार महानगरामध्ये बघायचं झालं तर आरेमध्ये 27 आदिवासी पाडे आहेत, बोरिवली नॅशनल पार्कमध्ये 11 पाडे आहेत, ठाणे येऊरमध्ये 48 पाडे आहेत. तर आता तुम्हीच बघा, 100 पाडे तर असेच आहे. 100 पाड्यांमध्ये जर लोकसंख्या बघायला गेले तर 50 ते 1 लाखांच्या वर लोकसंख्या तिथे होते. त्या कुठेतरी त्या लोकवस्तीला कुठेतरी विश्वासात घेतलं गेलेलं नाही आहे. त्यांच्या शेत जमिनी आहे, त्यांच्या कब्जेवाडीवाडी जमीन हे आहे, त्यांनी राखलेलं जंगल आहे, हे कुठेतरी नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न शासन करत आहे.
सर, मंत्रालयामध्ये जे आहे पत्रव्यवहार केला होता, त्याच्यानंतर मग काय बोलणं झालं, कोणाची भेट झाली, काय सकारात्मक चर्चा झाली का?
मंत्रालयामध्ये सध्या तरी आम्ही कुठलाही पत्रव्यवहार केलेला नाही. हे आम्हाला जसं कळालं त्या अनुषंगाने आम्ही आमचा पत्रव्यवहार महानगरपालिकेला केलेला आहे, कारण की आमच्याकडे तेवढा वेळ नव्हता आणि जेवढ्या आमच्या हरकती नोंदवायच्या त्या आम्ही नोंदवलेल्या आहेत. याच्यावर शासन जर आम्ही जो केलेला पत्रव्यवहारावर काय ऍक्शन घेत नसेल तर आम्हाला मजबुरन शासनात शासनाच्या बाजूने किंवा शासनाच्या विरोधात मोर्चा काढावा लागेल.
जिल्हाधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे ठाण्याचा जो विषय आहे तो इको सेन्सिटिव्ह झोन संदर्भात?
मदत तर आम्ही तिथे जो आपण पाहिलं होतं की एक सर्वे आला होता आणि त्याच्यामध्ये स्पष्ट भाषेमध्ये लिहिलं होतं की आदिवासी यांचं पुनर्वसन. या संदर्भात आम्ही त्यांना विरोध दर्शवला की तुम्ही आम्हाला विश्वासात घेतलं नाही आणि परस्पर हे तुम्ही सर्वे चालू केला, तर अगोदर तुमच्याकडे कोणत्या प्रकारचा GR असेल तो आम्हाला दाखवा की आमच्या हिताचा आहे की आमच्या विनाशाचा आहे. तर त्यांच्याकडे अशा प्रकारचं कोणतंही GR नव्हता, म्हणून आम्ही तो तिथे ताबडतोब थांबवला सर्वे आणि त्याच्यावरती आम्ही हरकत नोंदवून जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही ताबडतोब पोच पावती त्यांना दिली की असं असं आमच्या इकडे आहे. परंतु त्याच्यावरती काहीच निष्कर्ष घेतलं नाही आणि त्या लोकांनी परस्पर गावामध्ये येऊन पुन्हा लोकांचा सर्वे, घराजवळ येऊन फोटो काढायला लागले. अशा प्रकारे सर्वे केला त्यांनी. पुन्हा आम्ही त्यांना विरोध केला आणि हेच करता करता अचानक माहिती पडला की त्यांनी हा मास्टर प्लान तयार केलेला आहे. एकात म्हणजे त्यांनी तो अगोदरपासून हा प्लान केला आहे आणि आपण पाहिलं असेल की वनमंत्री जे आहेत त्यांचा सुद्धा व्हिडिओ स्टेटमेंट आहे की आदिवासी कुटुंब यांना गोरेगाव इथे पुनर्वसन करण्यात येईल.
अच्छा, गणेश नाईकांचं म्हणणं.
हो.